Hello guys, welcome to my YouTube channel. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आज मी चाललेले आहे शेतामध्ये. तर शेत आमचं किती लांब आहे चला पाहूया. आमचं शेत खूप लांब आहे. आम्ही गाडीवरून चाललेलो आहे. ते तुम्हाला व्हिडिओ मी बनवला आहे, पण एवढा मोठा पण व्हिडिओ बनवला नाही, कारण की शेत खूप लांब आहे. व्हिडिओ स्किप करून करून मी बनवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता की शेतात जाणाऱ्या रोडवर शेती आहेत, तिथे किती हिरवे हिरवेगार भाजीपाला वगैरे लोकांनी लावलेला आहे. तर मी, माझी मुली आणि माझे मिस्टर आम्ही चौघंजणं शेतात चाललेलो आहे. तुम्ही पाहू शकता किती छान वाटत आहे. तर शेतात आम्ही चाललेलो आहे भाजी आणण्यासाठी. ही पहा वीटभट्टी आहे ही. तर आम्ही आता पोचलेलो आहे शेतामध्ये. माझ्या मुली पुढे गेलेल्या आहेत पिशवी घेऊन, मी चालले त्यांच्या मागे मागे व्हिडिओ बनवत. तर ही पहा आमची कोथिंबीर. आम्ही मागच्या वेळेस मेथी उपटण्यासाठी आलेलो, आज आम्ही कोथिंबीर नेण्यासाठी आलेलो आहे, कारण की आमच्या भाजीपाल्याचं दुकान आहे. भाजीपाल्याच्या दुकानावर आम्ही शेतातली ताजी ताजी भाजी घेऊन जातो. तर तुम्ही पाहू शकता किती हिरवीगार कोथिंबीर आहे. तर हे आता उपटून आम्ही आमच्या दुकानावर घेऊन जाणार. तर याच्यानंतरचा व्हिडिओ माझ्या मुलीने बनवला आहे, कारण की मी कोथिंबीर मिस्टरांना उपटू लागत होते आणि मुलगी म्हणली मी बनवते व्हिडिओ आता. तर ते बनवून बनवून दाखवत आहे तुम्हाला व्हिडिओ. तिला एवढं काही जमला नाही, पण ती जास्त करून तिचा हातच दाखवत आहे. तरी पण मी टाकला, कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला नाही, छोटासा बनला होता. हे पहा, तिने तोडून टाकली भाजी कोथिंबीर आणि तुम्हाला दाखवत आहे. तर हे पहा सगळं कसं हिरवंगार झालेलं आहे. तर इकडे आम्ही भाजी उपटत आहे कोथिंबीर आणि इकडे ती व्हिडिओ बनवत आहे. हे सर्व घेवडा लावलेला आहे इकडं खाली आम्ही, आणि सूर्यफूल. तर बाकी अजून काय काय लावले मी तुम्हाला दाखवते, चला पाहूया. तर इकडे मी कोथिंबीर उपटत आहे आणि तिला काही एवढा जमला नाही व्हिडिओ बनवायला, त्याच्यामुळे तिने कसा पण वाकडा तिकडा व्हिडिओ बनवला. तर हे पहा इथं वाटाणा लावलेला आहे.
आणि हे आहे कांद्याचं रोप, कांद्याचं बी. बी तयार करण्यासाठी याला गोट असं म्हणतात आमच्या इकडे, तुमच्या इकडं काय म्हणतात मला माहीत नाही. तर हे पहा, इकडे सगळे लसूण लावलेलं आहे आणि लसणाच्या कडेने आम्ही मुळा लावलेला आहे. तर हे इकडं पाहू शकता आम्ही घेवडा आणि सूर्यफूल लावलेलं आहे. आणि हे पहा, पाटात आम्ही बटाटे लावलेले आहेत, कारण की पाणी जास्त मिळावं त्यांना म्हणून. तुम्ही पाहू शकता बटाटा दिसत आहे इथून. हे पहा, पाणी दिलेलं आहे बटाट्यांना. तर व्हिडिओ खूप काय बनवणं जमलं नाही, कारण की काम होतं शेतामध्ये आम्हाला. माझ्या मुलीनेच थोडंफार व्हिडिओ बनवला, तोच मी टाकलेला आहे. तर हा प्लॅस्टिकचा पाईप आहे पाणी देण्यासाठी अंथरलेला. तर माझी मुलगी त्याच्यावरून, त्याच्यात पाणी आहे, तिला मज्जा वाटत आहे चालण्यासाठी, ती त्याच्यावरून चालत आहे. तर माझा व्हिडिओ कोणाकोणाला आवडला असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओंना लाईक वगैरे करायला विसरू नका. आम्हाला सपोर्ट नक्की करा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आमचे व्हिडिओ असेच बघत राहा. आम्हाला एडिटिंग वगैरे एवढे जमत नाही, प्लीज समजून घ्या. Okay, bye.